अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए.
ओ, ये क्या बोल रहे हैं आप?
अगर नेक्सस चलेगा, लोकतंत्र की हत्या होगी तो देशमुख और चाहे कोई और भी हो.
ये क्या बोल रहे हैं आप? ये क्या बोल रहे हैं आप? नहीं, ये क्या बोल रहे हैं? मराठी माणूस रेप करता है क्या?
वापस आता हूं मैं, फिर वापस आता हूं, अरे फिर वापस आता हूं.
ये मराठी माणूस रेप करता है क्या? अपमान है अंजना जी, महाराष्ट्र का अपमान है.
अरे भाई, अगर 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 हमारे मराठी मानुष ने रेप किया तो क्या उसको बचाएंगे क्या आप?
इन्होंने मराठी माणूस रेप करता है ये बोला, ये कैसे बोल दिया इन्होंने?
अरे छोड़िए ना अपमान अपमान का खेल बंद.
ये कैसे बोल दिया?
अहो श्रीमान उद्धव ठाकरे, ऐका तुमचे काँग्रेस बंधू काय बोलतायत ते.
अगर मराठी मानुष बदलापुर में रेप करेगा तो उसको भी आप बचाएंगे क्या? ये इमोशनल कार्ड खेलना बंद कीजिए.
मराठी माणसाला सरसकट बलात्कारी म्हणणाऱ्या याच काँग्रेस पक्षाचं उपरणं पांघरलंय ना तुम्ही? मराठीची दुकानदारी चालवून इतके दमलात की या दर्पोक्तीवर तोंडही उघडू नये. हा द्वेष येतो कुठून? मराठी माणूस आपला मतदार नाही या विश्वासातून की मराठीच्या पराकोटीच्या द्वेषातून? कबूल की तुमच्या मनगटात आता रुद्राक्ष नाही, पण उरलेल्या पंजात दम आहे की तोही काँग्रेसी पंजा झालाय? मराठीच्या दुकानातून मोहब्बत की दुकानमध्ये पोचलात ना तुम्ही? पण हीच मोहब्बत मराठी माणसाला का देत नसते काँग्रेस? कधी सावरकरांचा अपमान, कधी टिळकांचं विस्मरण, कधी शिवाजी महाराजांच्या भूमीत टिपू सुलतानचा उदो उदो. तुमचं मोलही काँग्रेसमध्ये तोंडी लावण्यापुरतंच आहे, हे वेळ असेपर्यंत तरी उमजू द्या.